तक्रारीचं स्वरूप जर सर्वसामान्य लोकांपर्यंत गेलं तर तुम्हाला सांगतो भूकंप होईल. अक्षरशः घरात घुसून दरोडा टाकणारे बरे अशा प्रकारची अवस्था या पोलीस प्रशासनानं केलेली आहे. अतिशय धक्कादायक गोष्टी मित्रांनो या ठिकाणी बाहेर येत आहेत. आज उपोषणाच्या निमित्तानं चौथा दिवस आहे. जिल्हाभरातून आजही अर्ज येत आहेत, लोक इथं येत आहेत आणि गोरगरिबाचे प्रपंच लुटण्याचं काम या ठिकाणी खाकी वर्दी करीत आहे. याचा निषेध करण्यासाठी म्हणून हे उपोषण या ठिकाणी सुरू आहे. या भ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. विविध संघटना, पक्ष या सर्वांनी या ठिकाणी येऊन उपस्थित राहून पाठिंबा व्यक्त केला आहे. त्यांचं या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचे आभार आहेत. जे जे या ठिकाणी तक्रार करते आले त्यांना विनंती आहे, कृपया निवेदन द्या, लेखी स्वरूपात निवेदन द्या आणि ज्यांना शक्य आहे ते इथं माईकवर येऊन बोलू शकता. आपली तक्रार जर कोणी माईकवर सांगणार असेल तर सांगा.